10 नोव्हेंबरच्या संध्याकाळी दिल्लीतील लाल किल्ला परिसरामध्ये मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या स्फोटामुळे दिल्ली अक्षरशः हादरून गेली आणि त्या स्फोटानं देशात तणावाचं वातावरण निर्माण झालं. मात्र या घटनेनंतर लाल किल्ला हा चांगला चर्चेत आलाय आणि याच निमित्ताने आजच्या व्हिडिओत आपण लाल किल्ल्यामध्ये असणाऱ्या 200 खोल्या, 1135 किलो सोन्याचं मोरसिंहासन आणि गुप्त तळघर आणि बऱ्याच महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं cut to cut मध्ये खूप स्वागत. सोमवारी दिल्लीच्या लाल किल्ला परिसराच्या मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या स्फोटामध्ये तब्बल 12 जणांचा मृत्यू झाला आणि असं म्हटलं जातंय की लाल किल्लाच दहशतवाद्यांचं टार्गेट होतं आणि या भीषण घटनेनंतर लाल किल्ला चांगला चर्चेत आलाय. हा किल्ला जुन्या दिल्लीत असून तो पाचव्या मुघल बादशाह शाहजहाननं बांधला होता आणि या किल्ल्याला त्यानं बांधलेल्या सर्व किल्ल्यांपैकी सर्वात सुंदर आणि आकर्षक बनवण्यासाठी शाहजहाननं 1638 मध्ये आपली राजधानी आग्रा येथून दिल्लीला हलवली. त्यानंतर त्याने या किल्ल्याच्या बांधकामाकडे आपलं पूर्ण लक्ष देऊन त्याला एक भव्य आणि आकर्षक असं स्वरूप दिलं आणि याच अलिशान भव्य किल्ल्यामुळे राजधानी दिल्लीला शहाजहानाबादचं नाव देण्यात आलं होतं. त्याचबरोबर इथेच शहाजहानचा मुलगा औरंगजेबानं सुद्धा मोती मशीदही बांधली होती. विशेष म्हणजे या किल्ल्याच्या बांधकामाला तब्बल 10 वर्ष लागली, म्हणजेच 1638 मध्ये हे काम सुरू झालं होतं आणि 1648 ला ते पूर्ण झालं. याच्या बांधकामासाठी बलुआ दगडाचा वापर करण्यात आला होता. ही वास्तू हिंदू, तैमुरी आणि पर्शियन वास्तुकलेसारख्या इतर प्रादेशिक बांधकाम शैलींसह मिसळलेली आहे. लाल किल्ल्याचा प्रभाव दिल्ली, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा उभारलेल्या महत्त्वाच्या वास्तुकलेवर पडला होता. 250 एकरांवर पसरलेला हा किल्ला मुघलांच्या भव्य वास्तुकलेचं एक प्रतीक आहे. यमुना नदीच्या काठावर बांधलेला हा किल्ला 33 मीटर उंच भिंतीने वेढलेला आहे. लाल किल्ल्याला 6 मुख्य दरवाजे असले तरी त्याचं प्रवेशद्वार हे लाहोर दरवाजातून आहे. शिवाय या किल्ल्याचं डिझाईन उस्ताद अहमद लाहोरी यांनी केलं होतं आणि हीच गोष्ट ताजमहालशी कनेक्शन जोडते. याचा अर्थ असा की लाहोरी यांनीच ताजमहालचं डिझाईन सुद्धा केलं होतं. आणि याबद्दलची अजून एक गंमत अशी आहे की आज आपल्याला हा लाल किल्ला लाल रंगामध्ये दिसतो. शिवाय तो बांधण्यासाठी बलुआ दगड वापरला गेला होता. पण असं म्हटलं जातं की आज आपल्याला लाल किल्ला हा लाल रंगात दिसतो, पण सुरुवातीला तो पांढऱ्या रंगाचा होता, कारण यातील बहुतांश भाग जो आहे तो चुना आणि दगडाचा वापर करून बनवला गेला होता. त्यामुळे सुरुवातीला याचा रंग पांढरा होता आणि पण कालांतराने हे दगड आणि चुना खराब होऊन पडू लागले होते. त्यावेळी 19व्या शतकामध्ये म्हणजेच ब्रिटिश काळात किल्ल्याचं नूतनीकरण करण्यात आलं. ब्रिटिशांनी त्यावर लाल रंग चढवला, तेव्हापासून त्याला लाल किल्ला असं नाव पडलं. मात्र यापूर्वी याचं खरं नाव जे होतं ते किला ए मुबारक असं होतं. दिल्लीचा अभिमान असलेला हा किल्ला अष्टकोनी आकाराचा आहे. बरं, इतकंच नाही तर या किल्ल्याच्या आत सुंदर राजवाड्यांची रांग सुद्धा पाहायला मिळतं. त्यातील सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध महाल म्हणजे मुमताज महाल. हा शहाजहानचा आवडता महाल होता. तो पूर्ण संगमरवराच्या दगडातून बांधलेला आहे. या महालात 6 मोठ्या खोल्या आणि एक तळघर आहे. प्रत्येक खोलीत संगमरवरी खुर्च्या सुद्धा बसवलेल्या आहेत.
किल्ल्यातील आणखी एक आकर्षण म्हणजे शीश महाल म्हणजेच आरशांनी सजवलेला राजवाडा. या महालाच्या भिंतीवर आणि छतावर शेकडो छोट्या छोट्या आरशांची नक्षी केलेली आहे. दिव्यांचा प्रकाश त्या आरशांवर पडल्यामुळे पूर्ण राजवाडा हा चमचमत असतो. याशिवाय लाल किल्ल्यात एकूण 200 पेक्षा जास्त खोल्या असल्याचं सुद्धा म्हटलं जातं. त्यापैकी दिवाने आम म्हणजेच सार्वजनिक सभांच्या सुमारे 20 खोल्या, दिवाने खास म्हणजेच राजांच्या खास सभांसाठी असणाऱ्या 50 खोल्या, तर शाही निवासस्थान असणाऱ्या तब्बल 80 खोल्या इथे आहेत. याशिवाय शहाजहानसाठी खास तयार केलेलं सिंहासन म्हणजेच मयूर सिंहासनाचा विशेष उल्लेख केला जातो, जो अतिशय मौल्यवान आणि सुंदर होतं. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो सिंहासन सुमारे 1150 किलो सोन्यानं बनवलं होतं आणि त्यावर 230 किलो मौल्यवान दगड आणि हिरे सुद्धा जडवलेले होते. आणि असंही म्हटलं जातं की कोहिनूर हिरा देखील या सिंहासनावर होता आणि भारत काबीज केल्यानंतर ब्रिटिशांनी कोहिनूर हिरा हा काढून घेतला आणि हे सिंहासन दिवाने खास या सभागृहामध्ये ठेवलेलं होतं आणि त्या काळी ते जगातील सर्वात महागडं सिंहासन सुद्धा मानलं जायचं. प्रसिद्ध परदेशी प्रवासी टॅव्हर्नियर यांनी 1665 साली या सिंहासनाची किंमत सुमारे 10 कोटी 70 लाख रुपये असल्याचं सुद्धा नमूद केलं होतं. 17व्या शतकात जहानदार शहाने लाल किल्ला ताब्यात घेतल्यानंतर जवळजवळ 30 वर्ष हा किल्ला शासकविना राहिला. त्यानंतर लाल किल्ल्यावर नादिर शहानं राज्य केलं आणि त्यानंतर काही काळासाठी तो शिखांनीही आणि भव्य किल्ल्याचं नियंत्रण केलं होतं. पुढे मुघल साम्राज्याचा राज झाल्यानंतर 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धानंतर ब्रिटिशांनी लाल किल्ला ताब्यात घेतला. या काळात ब्रिटिशांनी किल्ल्यातील सर्व मौल्यवान वस्तू लुटल्या. सोनं, दागदागिने, कलाकृती आणि अनेक खजिने याचा यामध्ये समावेश होता. किल्ल्यात साठवलेले मयूर सिंहासन आणि कोहिनूर हिरा सुद्धा त्यांनी इंग्लंडला नेला. आज लाल किल्ला हा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक मानला जातोय. प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टला भारताचे पंतप्रधान इथेच राष्ट्रध्वज फडकवतात आणि देशाला संबोधित करतात. लाल किल्ला म्हणजे केवळ एक किल्ला नाहीये, तर भारतीय स्वातंत्र्याचा आणि अभिमानाचं एक प्रतीक आहे आणि आजही भारताव्यतिरिक्त इतर राष्ट्रांसाठी सुद्धा तो एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे कोणीही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा या किल्ल्याला इजा पोहोचवू शकत नाही, कारण काळ बदलला, साम्राज्य बदलली, अनेक कोसळली सुद्धा, शासन बदललं, पण लाल किल्ल्याची शान आणि वैभव आजही तसंच कायम आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला आणि इतर पेजेसला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.